आता दोघंच आहे कुटुंबामध्ये.
जस्ट आमचं आत्ताच लग्न पण झालंय.
मलाही आई वडील नाही आहे, मला आई आहे पण आई वडील तिलाही नाही आहे, कोणी नाही आहे.
आम्ही काल भरलेलं सामान पण इथे सगळं दिसतंय, ते सगळं पडलंय आत्ता. घरात सुद्धा काही नाही आहे की आता आम्हाला बनवून काही खाऊ किंवा काही, सगळा गॅस नाही आहे, सिलेंडर नाही आहे, काहीच राहिलं नाही.
रात्री हे सगळं
पाणी आल्यानंतर आम्हाला वेळही मिळाला नाही की आम्ही घरातलं काहीतरी सामान हलवूयात, काहीतरी सुरक्षित स्थळी स्थळी आमचं सामान वगैरे किंवा आमचा संसार आम्ही हलवूयात.
सिंहगड रोड परिसरातील ekta nagar काल महापुरामुळे चर्चेत आलं. या महापुरामुळे हे सगळं नगर प्रभावित झालं आणि लोकांचे संसार अक्षरशः शब्दशः हे बुडालेले आहेत. आणि याच एकता नगरमधील आनंद सोसायटीच्या मी याच एका सदनिकेमध्ये आहे आणि तेथील जी दृश्य आहेत अतिशय भयान आणि विदारक आहेत. खरं तर मला प्रश्न विचारताना अगदी गहिवरून येते, मात्र हे अचानक घडलं कसं?
आम्हाला म्हणजे सकाळी अचानक पाणी आलं. पाणी आल्यानंतर आम्हाला वेळही मिळाला नाही की आम्ही घरातलं काहीतरी सामान हलवूयात, काहीतरी सुरक्षित स्थळी स्थळी आमचं सामान वगैरे किंवा आमचा संसार आम्ही हलवूयात. तर आणि जेवढा आमच्याकडनं प्रयत्न झाला तेवढा आम्ही, तुम्ही बघताच आहे, आम्ही जसं प ब बेडवरती किंवा ओट्यावरती ठेवण्याचा प्रयत्न केला, पण तरीही ज जवळपास तुम्ही बघताय हे ह्या फुटा ह्या ह्या उंचीपर्यंत पाणी असल्यामुळे आमचं फ्रीज, टी व्ही सगळं सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. आणि सगळं काही अन्नधान्य तुम्ही बघताय जसं फ्लोअरवरती सगळं हे होतं आहे, फ्लोअरवरती पडलेलं आहे सगळं अन्नधान्य पण वाया गेलेलं आहे. सर सगळं इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आमच्या वाया गेलेल्या आहे.
कुटुंबामध्ये कुटुंबामध्ये किती जण आहात तुम्ही?
आम्ही दोघंच आहे.
तेव्हा होता दोघंच होता.
आम्ही आता दोघंच आहे कुटुंबामध्ये.
जस्ट आमचं आत्ताच लग्न पण झालंय.
नवीन लग्न झालं होतं.
हो.
खरं तर नवीन लग्न झालं होतं आणि संसार देखील त्यांनी नव्याने तितकाच सगळा सजविला होता आणि सगळं त्यांनी हे नवीनच सगळं घेतलं होतं.
आम्ही ह्या सगळ्या वस्तू लास्ट मंथमध्येच घेतलेल्या आहे.
मात्र एक दिवस आला आणि हे सगळं अक्षरशः पाण्यात गेलेलं आहे. त्यांचं किती नुकसान झालंय, काय नुकसान झालंय हे पालिका प्रशासन आणि ते स्वतः कळवतीलच. मात्र याला जबाबदार कोण?
ॲक्च्युली आमचा आत्ता आम्ही बिझनेस स्टार्ट करतो आहे नेक्स्ट मंथपासून. त्यासाठी आम्ही लास्ट मंथमध्ये आतमध्ये जर का बघितलं तर आमचा ओव्हन, दोन ओव्हन आहेत, एक फ्रायर आहे, एक ग्रिलर आहे, मशीन आहे, सगळं आत्ता जस्ट घेतलेलं आहे. आतमध्ये पण जर का बघितलं तर आमचं कपाट वगैरे आम्ही आत्ता घेतलं आहे. सगळे कपडे गेलेत, एकही कपडा नाही आहे घरात. का आम्ही काल भरलेलं सामान पण इथे सगळं दिसतंय, ते सगळं पडलं आहे आत्ता. घरातसुद्धा काही नाही आहे की आता आम्हाला बनवून काही खाऊ किंवा काही, सगळा गॅस नाही आहे, सिलेंडर नाही आहे, काहीच राहिलं नाही.
रात्री हे सगळं झालं, जेवण कसं केलं आणि रात्र कशी काढली?
रात्री हे झालं त्यावेळेस ते तीन पहाटे झाले, तीन साडेतीन वाजता. ते पण आम्हाला कोणीच सांगितलं नाही की आम्ही फक्त सायरनचा आवाज ऐकून बाहेर गेलो. त्यावेळेस समोरची सोसायटी पूर्ण पाण्याखाली होती आणि त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये येऊन आमचं सामान फक्त वरती ठेवेपर्यंत आमच्या घरात पाणी आलेलं होतं.
मूळ कुठचे, मूळ राहणारे पुण्यातलेच की
आम्ही पुण्यात.
पुण्याचे.
पुण्यातलेच?
पण आता हे सर्व पाण्यात गेलंय, हे तुम्ही आता परत उभं कराल, मात्र आता याची तुम्हाला आता कसं तुम्ही हे सगळं भरून काढणार आहात? तुम्ही मनाने तितके खंबीर राहणार आहात का? आता तुम्ही नवीन सुद्धा व्यवसाय सुरू करणार होता, तुम्ही सामान देखील भरलं होतं, मात्र एका रात्रीत सगळं बेचिराख झालंय.
आता तर खरं तर आम्हाला म्हणजे अशी अपेक्षा आहे की प्रशासन प्रशासनाने आम्हाला वर नाही, पण आमचं जे काही नुकसान आहे, जे काही ॲक्च्युअल नुकसान आहे ते आम्हाला द्यावं.
तेवढं तरी आम्हाला द्यावं.
कारण की जर आम्हाला पूर्वकल्पना दिली असती आणि जर आम्ही स्थलांतरित केलं नसतं तर ही आमची चूक आम्ही मान्य केली असती. पण जर आम्हाला काही पूर्वकल्पनाच नाही तर ही पूर्णपणे प्रशासनाची चूक आहे, प्रशासनाचा हे आहे.
पण त्यात आमची काही चूकच नाही आहे.
तर त्यामुळे आम्हाला अशी अपेक्षा आहे की आमचं जे काही न म्हणजे जे ॲक्च्युअल नुकसान आहे ते तरी आम्हाला द्यावं.
खरं तर प्रशासनाने केलेली दिरंगाई आणि वेळेतच निरोप दिला तर हा नव्याने होणारा संसार जो आहे आणि जो व्यवसाय आहे तो खरं यशस्वी झाला असता. मात्र प्रशासनाच्या एका चुकीमुळं आज एक कुटुंब आणि एक घर उद्ध्वस्त झालाय.